यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी हजार. दाल कसे?
फक्त पंच्याहत्तर हजाराला देऊ, पूर्ण झालेले. मार्क्या पैशाची बोली राहील.
पूर्ण झालेले.
ते फक्त एकतीस हजाराचे, ते बी शेतकऱ्याच्या कामाचे.
आणि एकतीस हजार रुपये.
फक्त एकतीस हजार.
जोडी का?
हो, जोडी जोडी एकतीस हजाराची. आठ आहे आठ.
बघा मित्रांनो, एकतीस हजार रुपये जोडी. पैशाची किंमत काय हिशोबाले?
कोणत्या या जोडीची का? फक्त पंचेचाळीस हजार.
हां, जोडीची काय किंमत आहे? पंचवीस हजार रुपये.
फक्त पंचेचाळीस आणि तो सव्वीस हजाराचा आहे फक्त.
दाताला कसं आहे?
दाताला हे पूर्ण झालेले आहे, तो करदात करतोय.
कर जाते.
त्याचे सव्वीस हजार आहे फक्त, यांचे पंचेचाळीस हजार आहे फायनल.
पंचवीस हजार फायनल होऊन जाईल.
हो, द्यायचे म्हणून शेतकऱ्याच्या कामाचे.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे. बघा, पाऊस पडणार आज, कामाला चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
कुठले आपण? कुठले आपण?
चाळीसगाव.
चाळीसगाव. काय नाव आपलं आलं?
हो, छोटू शेठ व्यापारी,
आपलं फोन नंबर सांगा.
छोटू शेठ व्यापारी.
Phone number phone number.
Phone number अठ्ठ्याण्णव नव्वद पंचावन्न तेवीस तेवीस. हो, पुढे पुढे पाहिला.
व्यापारी यांचे एक नंबर बैल जोडी आणले, बघा तुम्ही.
अशी किंमत कोणी सांगणार नाही. फायनल किंमत आहे, याच्यामध्ये कमी जास्त होणार नाही. ए, इकडं आण ना, कुठे घेऊन झाला तिकडं. हा फक्त एकतीस हजाराचा आहे. हा एकतीस हजाराचा आहे.
हा कितीला आहे? एकतीस हजारला.
हो, फक्त एकतीस हजार. चुकीचे बैल आहे, पैसे राहू आपण. सगळे बैलांची बोली राहील मारक्या पैशाची. शेतकऱ्यांनी जर घेतले तर पैसे थांबू आपण.
ठीक.